नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11 वाजलेत सकाळचे आणि आपण ना थोडंसं काम करूया आज. तर मागचे 2 दिवस काय शूट करायला भेटलं नाही, थोडंसं बाहेर गेलो होतो. तर सकाळी आलो आहे, तर नाश्ता वगैरे केला आहे, म्हणजे जेवलो आहे डायरेक्ट, जेवण वगैरे चाललो आहे. तर काजूमध्ये जाऊया आणि काजूमध्ये थोडीशी ना साफसफाई करायची आहे, म्हणजे फांद्या वगैरे आहेत ना थोड्या थोड्याशा आलेल्या बाहेर आडतीड, त्या कापायच्या आहेत. ॲक्च्युली खत टाकायचं होतं पण ऊन आहे एकदम तराट पडलेलं, त्याच्यामुळे खत नंतर टाकूया, आधी थोडीशी साफसफाई करूया. हा आपला व्हाळ, इकडे आपण गणपती विसर्जन करतो. पावाऱ्याची कोंड, हे झाड पण उपळलं पावसात. इकडे आई आहे, आई आणि मी दोघंच चाललोय. कोण? हां, तर पाऊस पडून बरेच दिवस झालेत ना, तर आता मस्त की हिरवं हिरवं साधारण व्हायला लागलंय बघा, रान वगैरे रुजायला लागलंय, वेल वगैरे. तर आता अजून थोड्या दिवसांनी एकदम हिरवगार होईल. तर इथेच खाली जायचंय. जांभळं बघा किती खराब झाली पावसाने, बघा खूप जांभळं आहेत वरती अजून पण, बघा भरपूर आहेत, जवळजवळ आहेत एकदम. हा बघा इथे घड केवढा आहे, खूप जांभळं आहेत, आताशी पिकायला लागली वाटतं जांभळ. तर इकडून आलो ना आपण, शॉर्टकट यायला होतं, नाहीतर इकडून आपण रस्त्याने आलो ना थोडासा टाईम लागतो. हा आपला ब्रिज आहे. तर आई पुढे झाली, इथेच काजू आहेत आपल्या. आणि इकडे झरीचा कडा आहे, पाणी मस्तपैकी पडतंय बघा. आणि वरचा डोहा आहे ना तो आपण उपसला त्या दिवशी, म्हणजे लास्ट डो उपसला ना तो होता तो. तर एक नंबर पाणी कड्यावरून पडतंय. तर नंतर बघूया, चला आधी थोडंसं काम करूया, नंतर कड्यावरती जाऊया. तर पावसाळा चालू झाला, रानभाज्या वरती यायला सुरुवात झाली बघा. हे अखूर, ह्याला अखूर म्हणतात. तर हे वरून ना काढायचे इथून, हे बघा, आणि ह्याची भाजी बनवायची, तर मस्त लागते. हा बघा असा वेल असतो, हा बघा हा असा. आणि हा रानचुरून आहे, म्हणजे काय शेवळाची भाजी. हा बघा पहिल्या पावसात वरती फुल येतं ना, हे बघा इथे आहे, हे बघा बऱ्याच भाज्या आहेत इथे. हा गोवलाचा वेल आहे कोवळावाला, तर ह्याच्या ना ह्याच्या वड्या भारी होतात, म्हणजे अळू वड्या बनवतो ना आपण तशा वड्या ह्याच्या भारी होतात गोवलाच्या पानाच्या. आणि शेवळाची भाजी ही बघा, तर हे फुलायच्या अगोदर ह्याची भाजी बनवतात. ॲक्च्युली हा रानसुरण आहे, बारीक बारीक झाडं बीड आलीत. तर ह्या इकडे काजू आहेत, पण कसं माहिती आहे जाम झाले तिकडे तिकडे. तर जमिनीलगतचे थोडे थोडे फांदे आहेत ना, त्या कापायच्या आहेत मध्ये मध्ये, आणि थोडीशी साफसफाई करायची आहे.
तर नानो पण कापून टाकू वाटतं ना साधारण. हे कलम होतं. फणस मस्त आलो.
हो, कोणी चांगलं झालं.
फणस मस्त आला, गावठी फणस आहे. तर काही काही 7 नंबर आहेत ह्याच्यातल्या आणि काही 4 नंबर आहेत. ही मोठी आहे ना ती 4 नंबर आहे. तर ती ना त्याचा फांदाच कापूया तिथून वरूनच, झाडवालाच. हे बघा खरवत आणले बारीक. हा बघा, हा पण फांदा सुका आहे, जरा मोठीवाली पाहिजे होती. त्याने ना ओल्या फांद्या पटकन कापतात मस्तपैकी. हा पण सुका आहे, कट ओल्या लगेच कापतात त्याने. हा बघा एकदमच अडचणीच्या अडचणीच्या आहेत ना त्या मारायच्या आहेत फक्त. बहुतेक 7 नंबर आहे साधारण. मोठी साईज आहे काजू. ही एक 4 नंबर आहे. ही आहे ना, ह्याला घड धरतो एकदम काजूचा, बारीक काजू. हे बघा ओलं लाकूड लगेच कापतं टराटर. ही काजू रुजलेली आहे पडून, कशी रुजली आहे बघा. मुळाला आहे ते जाऊ देत काजूच्या मुळात. ही बघा काजू वरूनच मारली, अर्ध्यावरून पूर्ण वरती गेलेली. तर काजू लावलात ना की दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून ना कटिंग करायला पाहिजे. आम्ही कटिंगच नाही केलं, त्याच्यामुळे ते आडतीड वाढल्या, उंच उंच गेल्या. तर झाड कसं माहिती आहे, जाग्यावरती झपकं व्हायला पाहिजे असं. हे असं उंच गेलं ना काजू काढायला पण होत नाही आणि धरत पण नाही एवढ्या खास. तर ती 4 नंबर होती म्हणून मारून टाकली तिला अर्ध्यावरूनच. ही मस्त आहे, ही 7 नंबर आहे, हिचा काजू मोठा आहे एकदम. हा बघा हा फांदा मारायचा होता पण याच्यावरती घरटा बांधलाय कुठल्या तरी पक्षाने. तर 3 अंडी आहेत, राहू देत. निळ्यावाली चिमणी असते ना ती जरा एवढी एवढी मोठी, तिचा घरटा आहे.
आता मोकळं झालं. खाज कुलती लागली कुठेतरी, वेल असतो ना कुठेतरी लागला माझ्या पायात, हे व्हायला लागला. तिकडेच वेल असते एक, दाखवतो तुम्हाला, थांबा दिसली तर. ती लागली ना खूप बेकार खाज उठते, खूप बेकार खाज उठते. इकडेच लागली कुठेतरी ते, आता इथे खाज उठते खूपच आहे. हा बघा वेल, ही पानाला कसवं बघा केवढी असतात, मोठी मोठी. तर बेकार खाज उठते ही बघा, परत लागली इथे आता. लय बेकार खाज उठता, लय बेकार खाज उठता. कुवले असतात ना आपले, त्याच्यासारखी खाज उठते एकदम मरणाची. आणि मग दाद्या येतात अशा मोठ्या मोठ्या. तर हे फणसाचं झाड आहे ना, ह्याला बरीच वर्ष झाली. कलम आहे काप्या फणसाचं, पण यावर्षी धरले होते एवढे एवढे. बघ एकदा बनवलं होतं आपण व्हिडिओ, एवढे एवढे होते आणि घडले पहिल्यांदाच. मला वाटतं पुढल्या वर्षी धरेल. आणि वरचं सगळं मोकळं केलं आता हे बघा. तर काजूचे फांद्या वगैरे होत्या ना तिकडे फणसावरती आलेल्या, त्या मारल्यात मस्तपैकी. आता पुढल्या वर्षी धरेल. एवढं एवढं मूळ झाड आहे फक्त त्याचं. हा इकडे अननस आहे, एकदाच धरला ना.
एकदा काय होतं, पहिले शिपायचे तेव्हा दोन तीन
हां, पाणी घालत होते तेव्हा 2-3 वेळा धरले. पुढल्या वर्षी धरेल याला. अननसाला पाणी कमी लागतं तसं, पण पुढल्या वर्षी धरेल. जरा कांड मोठं झालं ना की धरेल. तर झालं, चकाचक झालं सगळं.
किती उघडा बांध पण झाला बा.
तर आता मस्त एकदम उघडं उघडं झालंय. चालायला पण जागा नव्हती इकडून तिकडून, तर खालच्या फांद्या सगळ्या मारून टाकल्या. आता मस्त झालंय. पाणी आहे की?
होय.
हो, पाणी पिऊया. लय बेकार गरम होता. हा बघा इकडे काजू रुजून आला वरती. हे गर आहेत, हे गर काढलात ना तरी जगतो तो. मस्त लागतो, पण काजूच्या गरा एवढी टेस्ट नाही लागत त्याला. आणि भाजी बनवलात नाही तरी पण शिजत नाही चांगले एकदम. चला आता हातपाय धुवूया आणि कल्टी मारूया. कडा दाखवतो तुम्हाला, धबधबा दाखवतो या. हा बघा कसला धबधबा. तर इथलाच वरचा डोहा पण लास्ट टाइम उपसला, वरती लागूनच एकदम. आता बघा कसलं पाणी आहे खतरनाक. तिकडे पण पडतंय पाणी मस्तपैकी.
चला तर आजच्या दिवसातला थोडासा तरी काम झाला. आता खत टाकायचं आहे ते नंतर टाकू, साधारण पाऊस पडत असेल ना तेव्हा टाकू. आपण तिकडून आलो ना, तिकडून घाटी नव्हती, असा मस्तपैकी हळूहळू रस्ता वरती गेला. इकडून ना डायरेक्ट घाटीवरती गेले, वरती जायपर्यंत घाटी आहे पूर्ण. तरी पण जेवण येलो ना त्याच्यामुळे काय वाटत नाही. चला घरी जाऊन भेटू. इकडे घरी आलोय. कविताचं काय चाललंय बघा, बेलाला आंघोळ घालते. बेला दाखव, बेला एवढी छोटी कशी झाली दाखव. हे बघा <laughs> बनी आहे.
बेला नाही येती, बनी येतो बनी.
लहानपणी आंघोळ घातली ना मग त्यांना सवय होते, नाहीतर मग चावतात वगैरे नंतर. बेलाला आंघोळ घालायला गेलात ना की बेला चावते बिवते लगेच, नको बिकं लावते.
थांब थांब, मस्ती नाही करायची.
कोण आहे, बनी आहे की हनी आहे?
बनी.
नंतर तुम्हाला दाखवतो गँग सगळी, छोटी गँग.
थांब थांब, मस्ती नको रे
तर ही बघा, ही आपली बेला आहे. किती 1.5 वर्ष झालं असत ना,
हम्म.
1.5 वर्ष झालं असेल जवळजवळ आणून. म्हणजे आपण मागच्या जानेवारीला आणलेलं, मागच्या होय ना, होय मागच्या जानेवारीला आणलेलं. 1.5 वर्ष झालं बेलाला. आता आमच्याकडे 4-4 मांजरं झाली. हे छोट्या बेलांना जा सगळ्यांना. तर धुतलं मगाशी, आता सुकले असतील. कविताने धुवून काढलं. या काय माहिती असतील कुठे ना कुठे. इकडे आई फणसाची भाजी करते रात्रीला. अशीच भाजी घे जवला टाकून, अशीच बनव. कोवळा आहे साधारण ना, भाजीला मस्त आहे.
चांगलं.
भाजीला साधारण असा कोवळा पाहिजे. आईने काय केलंय बघा, इथला वेल ना सगळाच काढून टाकला. ह्याचा कृष्णकमळाचा वेल होता, माहीत असेल तुम्हाला, बऱ्याच वेळा दाखवला मी. काय झालं माहिती आहे, त्याच्यावरती ना किडी पडल्या आणि पानं सगळी खाऊन टाकली होती भरपूर, आणि किडी खाली पडत पण होत्या, त्याच्यामुळे काढून टाकला. आणि जुना वेल आहे ना तो खाली होताच, पण त्याची पानं सगळी गळली त्याच्यामुळे. काळी मिरीचा वेल आहे ब्लॅक पेपरचा, तर त्याला आता पानं फुटली ना की मस्त वाटेल, तोपर्यंत उघडं उघडं वाटतं. आणि ही बघा कविता घेऊन आली छोट्या छोट्या मांजरांना. तर ही बघा ही छोटी मंडळी, तर दोन ना सेम टू सेम बेलासारखी झाली, सेम कलर बेलासारखा. याला दाखव लालूला. हा बघा हा एक आहे आणि हा बोका आहे, हा, आणि तो पण बोका आहे. हा बघा हा लालवाला पण बोका आहे. ए हाय हॅलो. आणि हे बघा हे फिमेल आहे, पण कलर भारी आहे याचा, पूर्ण मिक्स कलर आहे बघा, सगळे कलर आहेत. साधारण लालसर पण आहे हा बघा, तांबडा कलर आहे साधारण, मिक्स सगळं ब्लॅक व्हाईट बीट सगळे कलर मिक्स. या अय इकडे बघ, ये. अरे वा, ये इकडे इकडे, खाली पडशील. हॅलो हाय, याचं नाव काय?
तिचं नाव लिवी आहे.
तिचं नाव लिवी ठेवलं आहे कविताने, पण बारसो नाही केलेलो अजून. <laughs> किती दिवस झाले तरी? 1.5 महिना झाला ना? दीड महिना झाला, 1.5 महिना झाला.
तारीखला
तुम्हाला दाखवेन दाखवेन म्हणून राहून गेलं. 1.5 महिना झाला. आता ह्या 21ला 2 महिने होतील. आपण बेला आणली होती ना तेव्हा एवढीच होती छोटीशी. हा एक हनी आहे आणि एक बनी आहे, अशी कविताने नावं ठेवलीत. तू बघा कसा पळत गेला. हे हिचा कलर खूप भारी आहे, मस्त दिसते एकदम. बघा ॲक्टिव्ह पण आहे, जाम जाम मस्ती करतं, जाम मस्ती करते. ए काय रे, खुळे आहेस, खुळे आहेस, खुळे आहेस, होय खुळे आहेस. तर हे बघा इकडे वरती आलो आपण आणि हा बघा कोल्हा बघा पळाला. हा बघा हा कोल्हा आहे, कोल्हा. तर आपल्याकडे सड्यावरती कोल्हे असतात बरेच, तर ॲक्च्युली एकच दिसतो, इथे 2 कोल्हे असतात कायम. तो बघा पळाला.
लावी लावी, ते बघा, ते बघा पुढे चालतंय.
हे बघा किती आहेत हे, आता ना बसतील एकत्र 7-8.
खूप आहेत, 7 की 8.
तर आता रात्री ना हे एकत्र बसतील. आता काळोख पडला ना एकत्र बसतात, कोंबडीच्या पिल्लासारखे बसतात एकत्र एकदम. आणि आता तुम्ही जवळ गेलात ना तर उठले ना ते इकडे तिकडे पळतात कुठे पण, आणि मग परत आवाज करून एकत्र येतात परत, मग बोमटायला सुरुवात करतात. आणि कोल्हा पण इथे ना आज एकच होता. ॲक्च्युली ते 2 कोल्हे असतात, एक थोडासा लंगडा असतो आणि हा एक असतो, पण एक त्याचा साथीदार आज नव्हता, एकटाच होता. त्या दिवशी आपण आलो कविता बघ केव्हा रात्री, तेव्हा किती होते, 4 की 5 होते ना,
ते खूप 7-8 होते, नाही जास्त होते.
7-8 कोल्हे होते ह्याच स्पॉटला. म्हणजे कोल्हे असतात कातळाला, पण ह्याच्यापेक्षा ना मळ्यात खूप असतात. खाली खाडीच्या किनारे मळ्यात खूप कोल्हे असतात, ओरडतात पण ते, आवाज बेकार बेकार आवाज करतात रात्रीचे. चला तर मित्रांनो थोडंसं फिरायला चाललोय आता, काय नाही दूध बी आणूचा जरा दुकानावरनं. तर 2-4 दिवस तरी काही शूट करायला भेटलंच नव्हतं. आज असं टाइमपास टाइमपास थोडीशी कामं केली. तर उद्या बघूया. टाईड पण खास नाही, अशी fishing ला जायला टाईड पण खास नाही. पाऊस नसतो सध्या तरी, पण टाईड खास नाही. समुद्राकडे बघितला त्या दिवशी आपण गेलो होतो, लाटं खूप होती.
त्याच्यामुळे समुद्राकडे ना जाणं व्यर्थ आहे, स्पॉट जर चांगला नसेल तर. तर बघू तरी पण खाडीमध्ये वगैरे जाऊन बघू. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.